पाऊस खट्याळ त्याला नाही काळ वेळ, कधी प पडतो तर कधी पडत नाही, अशा एका म्हणीप्रमाणे आजची राज्यामधली परिस्थिती झालेली आहे. नमस्कार, मी विश्वास धसाळ, तुम्ही पाहतायत Marathwada media. मित्रांनो, शेतकऱ्याचा अक्षरशः मसणवटा झालेला आहे आणि मी संपूर्ण तालुक्यामधलं चित्र बघितलेलं आहे आणि त्यावर आपण आज ग्राउंड झिरो रिपोर्ट करणार आहोत. मी थेट शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन या शेतकऱ्याची मुलाखत घेतलेली आहे. आपण हे संपूर्ण बघणार आहोत, पण त्यापूर्वी शेतकरी या शेतकऱ्याचं किती नुकसान झालंय हे एकंदरीत आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. घोषणा
एकरी पन्नास हजार सरसकट कर्ज
या माऊली.
नुकसान भरपाई झालीच पाहिजे, पंचनामे झालेच पाहिजे, नुकसान भरपाई झालीच पाहिजे.
अरे चेक गेलं रे, चेक गेलं रे, काय कर रे?
वावरामध्ये ठिबक सुद्धा नाही राहिलं, एक नळी सुद्धा नाही.
हा ठिबक गेलं, सगळं गेलं, एक बेड ना ठिबक नाही राहिलं.
एक लाख रुपये खर्च करेल अद्रकीला, काय भेटणार आहे?
आता काय करा, एक लाख रुपये खर्च झाला आणि याला माती कुठून लावा, काय कुठून करा, माती चेक गेली, माती नाही राहिली वावरात.
सरकारची मदत भेटून भेटून किती भेटणार आहे? पण आता एक तर माती नाही राहिली वावरामध्ये, माती मुश्किल झाली रे बाबा, मुश्किल झाली. त्याला कोणी घेत बी नाही आता, नेत बी नाही रे. काय करणार याच? दुष्काळ जाहीर
ओला दुष्काळ
वल जाहीर झालाच पाहिजे.
हेक्टरी अनुदान पन्नास हजार मिळालेच पाहिजे.
पाहिजे. काहीच नाही याला हे.
नमस्कार, मी विश्वास धसाळ. शेतकऱ्याच्या परिस्थितीवर आपण आज काय परिस्थिती निर्माण झालेली आहे शेतकऱ्याची हे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहेत. मी सध्या भोकरदन तालुक्यातील नांदा शिवारामध्ये आहेत. नांदा शिवारामध्ये एकंदरीत शेतकऱ्याची काय परिस्थिती निर्माण झाली आहे हे दाखवण्याचा आज प्रयत्न करणार आहेत. मी सध्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय की आपण या ठिकाणी बघू शकतो की संपूर्ण शेतकऱ्याची ही सरकी आहे ही अक्षरशः झोपलेली आहे. माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता ही संपूर्ण परिस्थिती ही शेतकऱ्याची निर्माण झालेली आहे. शेतकऱ्याचा वेळोवेळी मसणवटा होत आहेत, निसर्गही त्याला साथ देत नाही, सरकार देखील शेतकऱ्यांना साथ देत नाही, ही चित्र निर्माण झालेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो की ही जी शेती आहे ही अक्षरशः जवळपास या शेतकऱ्याचं संपूर्ण नुकसान झालेलं आहे. याला एक साधी अशी बोंडी देखील या शेतकऱ्याच्या हातामध्ये लागणार नाहीये. आणि कापूस या शेतकऱ्यांना पिकवलेला आहे, पण मात्र या कापसामध्ये एक रुपयाचाही याला फायदा होणार नाहीये. हे चित्र निर्माण झालेलं आहे. एकीकडं फक्त घोषणा अजून सुरू करण्याचा प्रयत्न सरकार करतंय, पण ठामपणे शेतकऱ्यांना विश्वास देत नसल्याचं चित्र आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्या शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. सरकारनं एकरी अनुदान किती द्यावं आणि हेक्टरी किती जाहीर करावं?
माझी सरकारला विनंती आहे का हेक्टरी पन्नास हजार अनुदान मिळाले पाहिजे. कारण आता बघू शकता दिवाळीच्या तोंडावर काय अपेक्षा नसून या शेत शेतीविषयी या शेतकऱ्यांना, शेतकरी जे आत्महत्या करतात त्याचं कारण हेच आहे का नापिकी आणि दुर्दैवाने हे अतिवृष्टी झाल्यामुळं सगळं नुकसान झालेलं आहे. नांदला गावामध्ये सरळ सरळ जवळजवळ सत्तर टक्के जमीन पूर्ण पूर्ण वाहून गेलेलं आहे. या नदी काठचे, वड्या काठचे, कोंगळ्या असो काही असो, शासनाने माझं एवढंच विनंती आहे शासनाला का ताबडतोब यांना पंचनामे करून तत्काळ मदत द्यावी.
आपल्यासोबत काही शेतकरी आहेत आणि मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी सरकारनं हेक्टरी अनुदान जाहीर केलं पाहिजे, कारण अतिवृष्टी झाली, ढगफुटी झाली, त्यामुळं काल रात्री ही परिस्थिती निर्माण झाली.
शेतकऱ्यांना नक्की अनुदान जाहीर केलं पाहिजे. इथं खूप जास्त नुकसान झालेलं आहे. तिकडे कपाशी पूर्ण वाहून गेलेली आहे. तिकडे अजून बऱ्याच ठिकाणी माल सगळे वाहून गेलेले आहे. कमीत कमी हेक्टरी पन्नास हजार मदत जाहीर केली पाहिजे सरकारने. जास्त शेतकऱ्याचा अंत पाहू नये. ही लाईव्ह परिस्थिती सध्या आम्ही तुम्हाला दाखवत आहे.
या ठिकाणी आपण लाईव्हच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. माझ्या पाठीमागे आपण बघू शकता तुम्ही, मी सध्या शेतामध्ये आहे आणि या शेतामध्ये अक्षरशः सडा सारवण जसं आपण खरडून घेतोय तशी परिस्थिती या शेतकऱ्यांची झालेली आहे.
काय काय राहिलं पाहण्याला हे हे
हे काय राहिलं बघ, हे परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकतो अक्षरशः शेताचं या शेतीचं एवढं नुकसान झालेलं आहे. एकंदरीत आपण या शेतकऱ्यांना विचारण्याचा प्रयत्न करणार आहोत, शेतीसाठी किती किती खर्च करावा लागतोय?
शेतीसाठी खर्च गंज आहे, पण शासनानं आपल्याला काही मदत द्यायला पाहिजे, पन्नास हजार रुपये लावायला पाहिजे असं आपलं म्हणणं आहे.
खत आहे बी.
हॅलो.
हॅलो
खर तर शेतकऱ्यांसाठी मी तुम्हाला जे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, हे आता सरकीचं वावर आहे आणि सरकीच्या शेतामधलं मी तुम्हाला परिस्थिती दाखवलेली.
हॅलो बोला बोला. ते झालं आमच्याकडं अतिवृष्टी झाली रात्री.
मी प्रत्येक पिकाचं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी जी परिस्थिती निर्माण झालेली आहे शेतकऱ्यावरती, शेतकऱ्याला अनुदान तर मिळालंच पाहिजे, पण जे शेतकऱ्यावर पीक कर्ज आहे ते देखील माफ झालं पाहिजे.
हा हो, निपाणी झाडातला आमच्याकडे अद्रक बिद्रक
आणि ज्या ज्या शेतकऱ्यांच्या अशा परिस्थितीत जमिनी होऊन गेल्या त्यांना वाढीव अनुदान मिळालं पाहिजे अशी शेतकऱ्याची भावना आहे.
अद्रकीमध्ये ठिबकन ठाबगन कोणी इकडे गेले वड्याकाठ. हो,
तो या ठिकाणी आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही भोकरदन तालुक्यातलं नांजा परिस्थिती जर असली तर ही संपूर्ण तालुक्याची परिस्थिती आहे, कारण प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत सरकारी अधिकारी जाऊ शकत नाही, पत्रकार जाऊ शकत नाही, फक्त त्या ठिकाणी गावकरीच हे त्या ठिकाणी जाऊ शकतात.
पत्रकारांना गेले इकडं.
हे एकंदरीत हे सगळं चित्र या तालुक्यातलं आहे. या भोकरदन तालुक्यात अतिवृष्टीचा फटका मिळाल्यामुळं या शेतकऱ्यांना या संपूर्ण परिस्थितीला सामोरं जावं लागत आहे आणि शेतकऱ्याची दिवाळी ही तोंडावर आली आली असल्यानं शेतकऱ्याची दिवाळी ही सुखात झाली पाहिजे, त्याच्या घरापुढे लाईट लागला पाहिजे, ही शेतकऱ्याची भावना आहे. आणि आपण आता सोयाबीनचा वावर बघणार आहे. या ठिकाणी मी सध्या नांदा शिवारामध्ये आहेत आणि या ठिकाणी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. माझं आता इथलं हे पाणी आहे, या शेतकऱ्याच्या शेतीमध्ये पाणी अजून तुंबलेलं आहे आणि या शेतकऱ्याची संपूर्ण सोयाबीन हे बघा, तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता ही वल्ली सोयाबीन आहे आणि ही
सोडून गेले.
अरे गेली हो साहेब, तिच्या गेली गेली, अरे गेली ती, काय राहिलं तिथं आता?
सडून जाणार आहे, ही सगळी सडून जाणार आहे. या शेतकऱ्याच्या या ठिकाणी तुम्ही बघा, मी आता माझ्या गुडघे इथलेले पाय फसलेले आहेत आणि या ठिकाणी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
कुठून भेटन हे? कुठून भेटन हे? चालू सगळा उधारीचा कारभार आहे,
आपल्या सोबत शेतकरी आहेत, आपल्या सोबत काही शेतकरी
सगळा उधारीचाच कारभार आहे हो. करू कुठून भरा पैसे आता आम्ही?
काय एकंदरीत कशी परिस्थिती निर्माण झाली,
निर्माण आता आत्महत्या केल्याची पर्याय नाही हो. चकच बरबादी व्हायला लक्षण झाले आमचे.
सरकारनं काय काय मदत केली पाहिजे, काय अपेक्षा?
सरकारने आता काय आता काय मदत करते आम्हाला काय माहिती आता. देते का तसेच ठेवते का का तसंच राहतो आम्ही. नुकसान भरपाई दिलीच पाहिजे ना काही काही. फुल ना फुलाची पकडी.
एकीकडं आपण हे बघितलं, हे सोयाबीनचं वावर आहे आणि माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता हे संपूर्ण संपूर्ण सोयाबीन ही पाण्याखाली गेलेली आहे. आणि हे चित्र असलं तरी या शेतकऱ्यांचं हे पूर्ण तालुक्याचं चित्र आहे, एका गावाचं म्हणून नाही, संपूर्ण तालुक्याचं चित्र आहे. आणि या शेतकऱ्यांना तातडीनं सरकारनं शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी न पुसता या ठिकाणी अनुदान दिलं पाहिजे, कारण शेतकऱ्याचे मायबाप हे सरकार आहे आणि सरकार याकडं किती तातडीने लक्ष देत आहे हे गरजेचं आहे. आपण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि संपूर्ण आता तुम्हाला पुन्हा दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या शेतीमध्ये अक्षरशः पाणी तुंबलेलं आहे आणि हे संपूर्ण चित्र या तालुक्यातलं आहे.
माजी मुख्यमंत्र्यांना एकच विनंती आहे,
आपल्या सोबत
माजी मुख्यमंत्र्यांना एकच विनंती आहे, फडणवीस साहेब, जशी तत्परता तुम्ही बेडसाठी निविदा काढण्यासाठी एकवीस लाखाचा बेड तुम्ही वापरता, एसी मध्ये राहता, सामान्य जनतेचा हाल बघा, शेतात येऊन ग्राउंड रिपोर्ट बघा, प्रत्यक्ष तर पाणी जर केली तर तुम्हाला शेतकऱ्याची दयामीन आणि त्यांची कनवळा कळेल. आता माझं एकच विनंती आहे, दिवाळीच्या तोंडावर शासनाने काही ना काही ठोस निर्णय घेऊन तत्काळ एक तर कर्जमाफी करा, नाही तर अन्यथा शेतकऱ्या हा एक तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही शेतकरी, कारण आता हे उद्रेक मोठा होणार आहे.
पंजाबमध्ये सरकारनं पन्नास हजार रुपये अनुदान दिले. या सरकारनं किती अनुदान द्यायला पाहिजे कमीत कमी शेतकऱ्यांना?
नाही, पन्नास हजार जास्त गेलं तिथं तिथं त्या पाच काही लाखापर्यंत अनुदान तिथं.
पन्नास किती दिलं?
जमीन नाही, जमीन नाही व्यक्ती.
नाही नाही, हेक्टरी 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 पन्नास हजार रुपये अनुदान दिलं.
हा व्यक्ती पन्नास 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 रुपये मा- मा- नाही, इकडे वाढून जायला पाहिजे ना, कारण की जमीन पूर्ण खंगाळून जायली.
शासनाने महाराष्ट्र वाड्यावर बी लक्ष द्यायला पाहिजे.
जमिनी खंगाळून म्हणजे जमीन सुधारासाठी चार तीन चार लाख रुपये खर्च येणार आहे.
हे बघू शकता ना तुम्ही किती कंगाळ आहे.
पूर्ण मातीच खंगाळून गेली त्यात.
सरकार जाहीर करणार असं वाटतं?
सरकार काय म्हणा काय जाहीर करतं, पण आज तर शेतकऱ्याला माती टाकण्याच आहे ना, माती टाकावं लागेल तेव्हाच उत्पन्न घ्यावं लागणार आहे.
करायलाच पाहिजे त्यांचे.
नक्की ते पीक तर गेलेच.
आता टाकल्यावर की दोन तीन वर्ष
दोन तीन वर्ष जमीन पण ठेपावर येऊ शकत नाही.
हे प्रशासनानं तसेच सरकारनं एसी मध्ये बसून गप्पा हाणू नये. ही परिस्थिती शेतकऱ्याची. एकरी त्यांनी सांगितलं की जे वावर खंगळून गेले त्याला तीन लाख रुपये लागणार आहे असं शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. आपण वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि शेतकऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे की सरकारनं तातडीने अनुदान दिलं पाहिजे ही शेतकऱ्याची भावना आहे. मी विश्वास धसाळ, भोकरदन. नमस्कार, मी विश्वास धसाळ. सध्या ज्या ठिकाणी महसूल प्रशासन, राजकीय पुढारी हे पोहोचत नाही त्या ठिकाणी मी आता पोहोचलेलो आहे. मी पूर्णा नदी काठच्या गावामध्ये ज्या शेतीमध्ये पाणी आहेत मी तुम्हाला त्या ठिकाणून हे दाखवणार आहेत. मी सध्या पूर्णा नदी काठचं हे क्षीरसागर नावाचं गाव आहे, हे क्षीरसागर नावाचं गाव आहे.
गणेशवाडी गणेशवाडी घ्या.
त्या गावाच्या लगत असलेल्या शेतकऱ्यांच्या वावरामध्ये मी सध्या आहेत. मी माझ्या पाठीमागं तुम्ही जी बघू शकता ही पूर्णा नदी आहे आणि पूर्णा नदी अक्षरशः दो दुथडी भरून वाहत आहे आणि मी त्याच नदीच्या पाण्यामध्ये आहेत. ज्या शेतकऱ्यांचं या ठिकाणी बघू शकता तुम्ही हे संपूर्ण सोयाबीनचं पीक या पाण्याखाली गेलेलं आहे. हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. शेतकऱ्याचा वेळोवेळी ही परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे हे शेतकरी आपल्या सोबत आहेत. एकंदरीत ही जवळपास माझ्या माहितीस्त आठ ते दहा एकर शेती ही अक्षरशः पाण्याखाली गेलेली आहे. काय सांगाल भाऊ, या शेती पाण्याखाली गेली, सरकारकडे काय अपेक्षा आहे?
सरकारनं तातडीने नुकसान भरपाई द्यावी. माझी सुमारे पूर्ण काटला साडेसात एकर जमीन आहे. पूर्ण सोयाबीन, मक्का, कापूस पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे. सरकारने याची दखल घ्यावी.
सरकार प्रशासनाचं कोणी आलंय का?
नाही, आज आजपर्यंत कोणी नाही आलं.
सरकार वेगवेगळ्या याच्यावर खर्च करते पण शेतकऱ्यासाठी खर्च करत नाही.
नाही.
काय सांगशील सरकारचं?
सरकारला पंजाब सारखी नुकसान भरपाई द्यायला पाहिजे, कारण की आठ हजार सात हजार याने काही होणार नाही. नुकसान भरपूर होईल, शंभर टक्के नुकसान होईल, कारण की पूर्ण नदीच पाणी शेतालगत सोयाबीन हो, मक्का हो, त्याच्यालगत येईल.
काय एकंदरीत ह्या जी जमीन आहे तुझी, तुझे वडील शेतकरी आहे, तू एक शिकलेला शेतकरी आहे, एकंदरीत या जमिनीला एकूण खर्च किती लागला?
याला एकूण खर्च म्हणजे तीस हजार रुपये एकरी खर्च येतो. माझे सुमारे दोन अडीच तीन लाख रुपये नुकसान झालेलं आहे. याची सरकारने का हे घ्यावे.
हे आपण बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढे तुम्ही कॅमेरा घेऊन थोडं हे माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता की ही संपूर्ण नदी काठची जमीन आहे. अशी एका ठिकाणची जरी असली तर अनेक ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मी माझ्या गुडघ्या इथलं पाणी आहे या शेतकऱ्याच्या शेतीमध्ये, हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ही शेती आहे या ठिकाणी हे जवळपास संपूर्ण पाण्याखाली गेलेलं पीक आहे त्या शेतकऱ्याचं. ज्या शेतकऱ्यानं उभ्या जगाला अन्नधान्य पुरवण्याचं काम केलेलं आहे तो शेतकरी आज संकटात सापडलेला आहे. या शेतकऱ्याच्या वेदना हे सरकारपर्यंत पोहोचण्याचं आम्ही जरी काम करत असलो तर सरकारनं या शेतकऱ्याकडं चांगल्या दृष्टीनं नुकसान भरपाई देणे गरजेचे आहे. मी तुम्हाला पुन्हा दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मी सध्या ज्या नदीमध्ये आहे ती पूर्णा नदी आहे. या नदीच्या लागून ही शेती आहेत. शेतकऱ्यांचा अक्षरशः मसणवटा आता झालेला आहे. शेतकऱ्याच्या समोर अनेक संकट आहेत. या एवढी शेती अक्षरशः पाण्याखाली गेली आणि यामधलं एक रुपयाचंही इन्कम या शेतकऱ्यांना नाही येत. शेतकऱ्याच्या समोर दिवाळीचं संकट आहे. त्याचबरोबर या शेतकऱ्यानं ज्या बँकेचं कर्ज काढलंय त्या बँकेचं कर्जाचे देखील चिंता आहेत. घरात लेकरं बाळं यांचं शिक्षण असेल, विवाह असेल, यासाठी या ठिकाणी कशी परिस्थिती हँडल करणार हा शेतकरी याकडे लक्ष लागलेलं आहे. माझं थेट कृषी मंत्र्याला सवाल आहे, अरे बाबा शेतकऱ्याची दिशा आणि दशा काय आहेत हे बघणं गरजेचं आहे. शेतकरी कर्ज घेऊन पोरीच्या लग्नाला खर्च करत नाही, बेताल वक्तव्य करणाऱ्या कृषी मंत्र्यांनी हे लक्ष दिलं पाहिजे. आज जरी कृषी मंत्री बदललाय तरी या कृषी मंत्र्यांना शेतकऱ्याची परिस्थिती काय आहे हे बघणं गरजेचं आहे. मी तुम्हाला अनेक शेतकऱ्याच्या ज्या माहिती आहेत हे तुम्हाला पोहोचवण्याचं काम करणार आहेत. सरकारनं तातडीनं या ठिकाणी प्रशासनानं शेतकऱ्याला मदत जाहीर करणं गरजेचे आहे. अरे बाबा तुम्ही ज्या ठिकाणी पोहोचत नाही त्या ठिकाणी मीडियावाले पोहोचत असतात. आम्ही जरी स्थानिक प्रतिनिधी असलो तरी हे दाखवण्याचं काम करतो. इथं मोठाले चॅनलवाले अजून आलेले नाही आहेत. मात्र आम्ही जी परिस्थिती दाखवलो दाखवतोय तुम्हाला ही वस्तुस्थिती आहे. आणि मी ज्या शेतीमध्ये आहेत तुम्हाला पुन्हा दाखवतोय मायबाप सरकारला की हे पाण्याखाली गेलेलं या शेतकऱ्याचं पीक आहे. शेतकऱ्या शेतकऱ्याला काय कष्ट करावं लागतात हे सरकारनं आता बघणं गरजेचं आहे. शेतकऱ्याचा अंत न बघता शेतकऱ्याला तातडीनं नुकसान भरपाई देणं गरजेचं आहे. माझ्यासोबत काही शेतकरी आहेत. काय
वापुरी जमा जमा वापुरी.
काय कशी मदत केली पाहिजे?
शेतकऱ्यांनी सरकारने शेतकऱ्याला भरवीशी मदत करावी. जसं पंजाब सरकारमध्ये पन्नास हजार व्यक्ती मदत झाली तशी आपल्या बी महाराष्ट्रामध्ये तशी मदत व्हायला पाहिजे. आणि आम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून ही पूर्णा नदी सोडून सनी आम्ही जे तुम्हाला दाखवतो, इकडं तीनशे फूट पाणी जे वावरानं घुसलेलं आहे, तरी सगळं आमचं जवळपास सात आठ दहा एकर सगळं सोयाबीन पाण्यामध्ये गेलेलं आहे. हे सरकारच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही दाखवतो. या सरकारने आमचे निवेदन घ्यावे.
अ, हे काही शेतकरी आहे. सरकारनं आता एक नुकतीच बातमी आली सोशल मीडियावर, मुख्यमंत्र्याला झोपायला वीस लाखाचं बेड लागते, काय सांगाल?
हा, राईट.
त्यांना वीस लाखाचं बेड लागतं, त्यांना शेतकऱ्याची चिंता नाही आहे. त्यांच्या घरासाठी समजून त्यांच्याकडे पैसा आहे, पण शेतकऱ्याची कर्जमाफी करायला त्यांच्याकडे पैसा नाही आहे. तर त्यांनी याचं नुकसान झालं आता शेतकऱ्यांचं, हे एकदा पाहणी करून आणि त्याचे काही निकष काढावा त्या गोष्टीवर.
अ, हे शेतकऱ्याकडं लक्ष द्यायला सरकार तयार नाही आहे, हे अ, या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. बघूया या भोकरदन तालुक्यातील ज्या ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालंय, हे भोकरदन तालुक्यातील नव्हे तर पूर्ण राज्यातील परिस्थिती आहेत. सरकारनं तातडीनं लक्ष देऊन या शेतकऱ्याचे अश्रू पुसावे आणि ते बी चांगल्या पद्धतीने पुसावे ही अपेक्षा आहेत. मी विश्वास धसाळ, भोकरदन, Marathwada media news. अद्रकीचं शेत आहे.
हे पुढचे स्वप्न बाळगून सनी मी देशाची सेवा करून सेवानिवृत्त झाल्याच्या नंतर शेती करायचं ठरवलं, पण हे काळाला मंजूर नसल्यामुळं मी बियाण्यासकट ह्या शेतामध्ये एक लाख रुपयेच्या वर खर्च करून माझं शासनाकडून अनुदान घेतलेलं पण ठिबक वगैरे माझं अजून प पाईपलाईन वगैरे ठिबक वगैरे याच्यात संपूर्ण वाहून गेलेलं आहे. आणि माझं जे हे बियाणं आणि याला जे मेहनत आणि ड्रिचिंग वगैरे बेसल डोस खतं वगैरे जे मी दिलेले, एकंदरीत माझा एक लाख रुपयापेक्षा जास्त ह्या दीड एकराला खर्च झालेला आहे. आणि एका एका वर्षाचं हे पीक एका दोन तीन घंट्यामध्ये रात्रीला वाहून गेले. मला आता काहीच समजेना याच्यात काय करावं आणि काय नाही करावं.
अ, अद्रकीचं जे पीक आहे याला अ, कशा पद्धतीनं तुम्ही अ, पहिली सुरुवात मेहनत घेतली आणि आज काय स्थिती झाली याच्यामध्ये?
अद्रकीचं पीक जे आहे हे एक वर्षापासून जवळपास याच्या तयारीत राहावं लागतं. याचे जे मागच्या वर्षी जे बिया बियाणे आहे त्याला ज्यावेळेस बियाणं ठेवतो त्यावेळेस याच्यावर औषधाची ट्रीटमेंट घ्यावं लागते, त्यावेळेसपासून त्याला सांभाळून ठेवून आणि हे वावराची मेहनत खूप असते. याला उन्हाळ्यापासून मतलब मे मे जूनच्या महिन्या मे मे महिन्यापासून तयार करून याला ठेवा खूप खर्च करावा लागतो, बेड पाडावा लागते आणि याच्यामध्ये बेसल डोस वगैरे नाना प्रकारचे कीटकनाशक वगैरे वापरून याची खूप जास्त खर्च या अद्रक पिकाला. आणि हा असा एकंदरीत एका रात्रीत गेल्यामुळं मला खूप दुःख झाले या गोष्टीचे.
तुम्ही देशाची सेवा करून आलेत. आता पहिला नारा होता जय जवान जय किसान, काय या अ, ह्या नाऱ्याकडे कसं बघता तुम्ही शेतकरी म्हणून?
मला तरी असं वाटतं जय जवान जय किसान हा जो नारा आहे, ह्या जय जवान जय किसानच्या नाऱ्याला शासनानं भरभ भरपूर मदत करावी. कारण याच्यामध्ये आता दुसरं पीक काय घ्यावं, याच्यात माती राहिलेली नाही आहे. ही आता याला कुठून किती माती टाकायची या वावरात, परत किती याच्यातलं शेणखत वगैरे जे जैविक खतं रासायनिक खतं पूर्ण वाहून गेलेले आहे. आता आम्ही काय करावं?
तुमचं नाव काय?
पुंडलिक मोरे.
एक एक एक.
चांगलं मदत करणार आहे, तुम्ही काळजी करू नका.
हे असं असं काही पाहू बी शकत नाही राव आपण.
आता हे आपल्या कोणाच्या कोणा कोणाच्या हातात नसतात अतिवृष्टी काय
नाही हातात नाही राहत पण सर, आता काहीतरी थोडीफार बाबा सर विनंती आहे सर.
शंभर टक्के बस मी मी सांगतो खात्री.
वाड्या गाठला सगळंच होईल
लय नुकसान
हो ना,
सगट लगे
झालं बा सर. लय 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 झाले हो सर.
हा हो, चालेल.
नुकसान तर झालेलं आहे ना, नुकसान नुकसान तर झालेलं आहे.
आमची दोन एकर सारखी गेली सगळं, दोन एकर सारखी गेली, सगळी होऊन गेली.
लय तकलीफ झाली हो सर.
धीर धरावा. अरे आपण शेतकरी वर्ग अशा संकटाला काय जुमानतो?
लय इतकं नुकसान नाही झालं पाहिजे पाहिलं सर आयुष्यात माझ्या.
शंभर टक्के नुकसान आपलं सरकार मदत करणार, काळजी करू नका.
त्याच्या घरात पण पाणी त्याचे खायला जे गहू ठेवलं त्याच्यात बी ती पण ओले आहे.
आपण मदत करू ते काही विषय नाही.
बघा सर, प्लीज मदत करा सर.
शंभर तू धीर धर फक्त, बाकी काही
तू ऐक बाबा, सांगितलं बोल आता.
अनुदान अ, भरपाई देणार आहे.
हे बघा, आता अतिवृष्टी झाली, अतिवृष्टी झालेली आहे.
ए, थांबा, दांगडा करू.
मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. मग सरकी असेल, मक्का असेल, सोयाबीन, त्याचबरोबर इतर पिकांचंही नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. आणि कधी नव्हे ते अशा प्रकारचा हा पाऊस त्या ठिकाणी पडलेला असल्यामुळं अनेक ठिकाणी नद्यांनी पातळी ओलांडून शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मोठं नुकसान, जमिनी खंगाळून गेल्या, हे एक वेगळंच नुकसान आहे पिकांच्या व्यतिरिक्त. आणि त्यामुळं याचे पंचनामे करण्यासाठी माझ्यासोबत जिल्हा कृषी अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याचबरोबर तहसीलदार साहेब आहेत, सर्व कृषी विभाग आणि महसूल विभाग त्या ठिकाणी या सर्व पिकांची पाहणी करून पंचनामे करण्याच्या सूचना आणि आदेश सरकारकडून आलेल्या असल्याने या सगळ्या पंचनाम्यानंतर निश्चितपणे त्या ठिकाणी सरकार हा हे शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील आणि योग्य ती मदत निश्चितपणे नुकसान भरपाईची दिल्या जाईल आणि शेतकरी बांधवांना परत कसं उभं केलं जाईल, म्हणजे झालेलं नुकसान तर आहेच, परंतु जमिनींचे त्या ठिकाणी शेतीयुक्त माती त्या ठिकाणी वाहून गेलेली आहे, त्यामुळं नक्कीच नुकसान हे न भरून निघण्यासारखं जरी असलं तरी या सगळ्या बाबी लक्षात घेऊन त्या ठिकाणी नक्कीच शेतकऱ्यांना चांगली मदत करून परत एकदा चांगल्या पद्धतीने सक्षम करण्यासाठी त्या ठिकाणी पावलं उचलल्या जातील.
अ, तुम्ही आतापर्यंत जे बघितलंय अशी परिस्थिती तुमच्या पंधरा वर्षाच्या कार्यकाळामध्ये पहिल्यांदा
नाही, कधीच नाही. हे म्हणजे ढगफुटी सारखा प्रकार आहे आणि हे नाले तर आम्ही दहा बारा वर्षातून एकदा वाहिलेले बघतो, परंतु झालंय असं आता की कमी वेळेत जास्त पाऊस हे जे काही प्रकार या वर्षी बघायला मिळाला त्यामुळं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर घरांमध्ये पाणी गेलंय, दुकानांमध्ये पाणी गेलंय, विजेचे खांब कोसळलेत वगैरे आणि त्याच्यामुळं जीवन अस्तव्यस्त झाले, जनावरं काही दगावलेत, काही वाहून गेलेत, ही मोठी हानी आहे. आणि अचानकपणे वातावरण तयार होऊन घडलेला हा प्रकार असल्यामुळं त्या ठिकाणी
नुकसान मोठ्या प्रमाणात आहे आणि त्या हे नुकसान यापूर्वी आम्ही अशा प्रकारचं कधी शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी बघितलं नाही. हे शासनाच्या दरबारात निश्चितपणे आम्ही त्या ठिकाणी मांडू आणि शेतकऱ्यांना निश्चितपणे चांगली मदत त्या ठिकाणी करू.
अ, या तुम्ही अ, सरकार देईन, पण तुम्ही एक आमदार म्हणून या अ, तालुक्याचे मायबाप म्हणून अ, ज्यांचं ज्यांचं नुकसान झाले तात्पुरतं तुमच्याकडून काही मदत मिळेल का यांना?
आता आमचं हे सामाजिक कार्य चालू आहे. सगळ्या टीम जिथं आता अन्नधान्य, मला काही लोकांनी सांगितलं की त्यांचं गहू पण ओला झाला आहे किंवा जे रेशन ओलं झालंय त्या ठिकाणी आमचे सगळे कार्यकर्ते असतील, सामाजिक आमची जी काही यंत्रणा आहे ती निश्चितपणे त्या ठिकाणी मदत पोहोचवते आणि ती चालूच राहील, यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही.
अ, हे होते अ, अ, भोकरदन जाफराबाद मतदारसंघाचे आमदार. त्यांनी अ, शेतकऱ्याबाबतीत प्रतिक्रिया दिलेली आहे. अ, ते अ, त्यांच्या पद्धतीनं शेतकऱ्यांना मदत करण्याचं काम करणार आहेत, हे अशा पद्धतीनं आमदार महोदय या ठिकाणी बोललेले आहेत. बघूया शेतकऱ्यांना किती मदत मिळते, याकडे संपूर्ण शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे.